चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.
सरला बेटाशी निष्ठा असणारा थोरात हा परिवार आहे. संसार करत असताना प्रत्येकानं काळाबरोबर बदलणं गरजेचं आहे. अनेकांचे संसार उभे करण्याचे काम मंगल कार्यालय करेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आपल्या संसाराला साथ मिळण्यासाठी थोरात परिवारानं सुंदर मंगल कार्यालय उभं केलंय. या मंगल कार्यालयाचा आणि लॉन्सचा लाभ घ्यावा, तसेच या परिवारानं मुलांवर चांगले संस्कार केले आहेत असं प्रतिपादन महंत रामगिरी महाराज यांनी शिव ओंकार पॅलेस आणि लॉन्स तसेच गुरुकुल वास्तुशांतीच्या उद्घाटन प्रसंगी केले आहेत.
आणि अशाच प्रकारचं आपली भरभराट हो, जास्तीत जास्त सेवाभावाने आपलं कार्य घडो. हा परिवार सेवाभावी परिवार आहे. ताईंची खूप मोठी श्रद्धा बेटावर आजही आहे आणि खूप सेवा त्या आजही करतात. आणि ताईंनी मुलं, सुना, नातू, नाती सर्वांना हे संस्कार लावले. मग अशा प्रकारे पुढच्याही पिढीमध्ये हा परमार्थ चालू राहील अशा प्रकारे आणि या परिवाराला संस्कार लागलेले आहेत आणि अशाच प्रकारचे संस्कार त्यांचे टिकून राहो हीच प्रभूचरणी सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि वाणीला विश्राम.
संगमनेर तालुक्यातील जोर्वे येथे थोरात परिवाराच्या वतीनं उभारण्यात आलेल्या भव्य शिव ओंकार पॅलेस या मंगल कार्यालयाचं उद्घाटन शनिवारी महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते थाटामाटात संपन्न झाले. यावेळी महंत रामगिरी महाराज यांची सुंदर सजवलेल्या रथातून मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांच्या आतिषबाजीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी राज्याचे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, रामगिरी महाराज उमरेश्वर आश्रमाचे महंत दत्तगिरी महाराज, कांचनताई थोरात, इंद्रजित थोरात, दुर्गाताई तांबे, जयश्रीताई थोरात तसेच लोणीच्या माजी सरपंच प्रभावती घोगरे, शकुंतला थोरात, शरयूताई देशमुख, मैथिली तांबे, रणजितसिंह देशमुख, प्रतापराव होळ, राजेंद्र पिपाडा, बुवाजीबाबा पुणेकर, मंडलिक महाराज, शंकरराव खेमनर, रामहरी कातोरे, अजय फटांगरे, सुभाषराव थोरात, सुनील थोरात, शिवतेज थोरात, ओम थोरात, ओमकार थोरात, ज्ञानदेव थोरात, अनिल थोरात, संदीप नागरे, चंद्रकांत थोरात, रमेश थोरात आदींसह जोर्वे गावातील तसेच जोर्वे पंचक्रोशीतील तसेच संगमनेर तालुक्यातील राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील विविध पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना आमदार थोरात म्हणाले की शेतीला जोड व्यवसायाची असली पाहिजे. यासाठी सुरेश, सुभाष आणि सुनील या तिघा भावांनी एकत्र येऊन मंगल कार्यालय, लॉन्स जोर्वेसारख्या ग्रामीण भागात उभं केलंय.
भाऊसाहेब थोरात यांना भक्कम साथ देण्याचं काम जगन्नाथ आणि दत्तू थोरात यांनी केलंय, तर आता मला त्यांची मुलं सुरेश, सुभाष आणि सुनील या तिघांनी साथ दिली आहे. नारायणगिरी महाराज यांचे थोरात कुटुंबियांचे फार जुने नाते आहे. वास्तू खूप मोठी आहे. संगमनेरमध्ये अनेक मंगल कार्यालय आहेत, मात्र ग्रामीण भागात हे भव्य दिव्य आणि अत्याधुनिक मंगल कार्यालय उभं राहिले. थोरात परिवाराच्या पाठीमागं तुम्ही सर्वांनी उभं राहावं अशी अपेक्षा यावेळी आमदार थोरात यांनी व्यक्त केली.
खरं तर अतिशय सुंदर असं आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये आज आपल्या संगमनेर तालुक्याच्या, आपल्या सर्व आसपासच्या तालुक्यांच्या सेवेमध्ये आज एक नवीन लग्न समारंभासाठी कार्यालय जे आहे ते आज इथे बनलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं कार्यालय जे आहे ते आपल्या सर्वांसाठी नक्कीच खूप खूप फायद्याचं राहणार आहे. जसं सुरेश काका आणि सर्वच सुनील काका आहे, सुभाष काका आहे, ह्या सर्वांचं काम जे आहे हे छोटं मोठं नसतं, कायम नेहमी मोठं मोठं असं काम असतं आणि नक्कीच आपल्या सर्वांना लक्षात येतच असेल तर हे आजचं कार्यालय बघून आणि लॉन्स बघून की अतिशय सुंदर जे काम जे आहे ते आज इथे झालेलं आहे. आणि मला आनंद आहे की आपल्या जोर्वे गावामध्ये एवढं चांगलं वास्तू जी आहे ती उभा राहिलेली आहे, कारण लोकांचं इथे अजून बिझनेस जे आहे ते चांगले फुलतील, लोक सर्व पंचक्रोशीमधलं जोर्वे गावामध्ये लग्न समारंभासाठी येतील आणि नक्कीच जोर्व्यासाठी ही प्रगतीच्या दिशेने हे ठरणार आहे.
आणि ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची वास्तू सुरेश भाऊ, सुभाष भाऊ, सुनील भाऊ यांनी उभी केली. ग्रामीण भागातील मुलामुलींचे विवाह चांगल्या पद्धतीने इथे सर्व सुखसोयी उपलब्ध असल्यामुळं केले जातील. मला प्रत हे सांगायला विशेष वाटतं की आता मंगल कार्यालयातील लाइटिंग आणि ते पाहून मलाच वाटायला लागलं की आपण मुंबई पुण्याला तर आलो नाही ना, अशा पद्धतीचं वातावरण वाटलं. इथून पुढच्या पिढीसाठी या सर्व सुखसोयी उपलब्ध होतील आणि याचा लाभ जोर्वेकर, संगमनेरकर व आमच्यासारखे राहताकरही घेतील. आणि सा-, थोरात कुटुंबियाला माझं सांगणं आहे की इथे जमलेले स्नेही आप्त, तुम्हाला शुभेच्छा सा-, देण्यासाठी आलेले ग्रामीण भागातील शेतकरी, या व्यवा-, या मंगल कार्यालयाचा उपयोग सामान्य जनता, शेतकरी, उद्योगपती, मातब्बर राजकारणीही करतील विवाहासाठी.
एखादा उद्योग व्यवसाय कसा प्रामाणिकपणे करायचा, सचोटीनं करायचा, त्यातले नेमके ते स्थळ असतात. ते म्हणजे आपल्या शेतकरी कुटुंबानं संगमनेरच्या भोवती जी मंगल कार्यालय सुरू केली, खूप मदत आपल्या सगळ्या लोकांना शेतकरी बंधूंना होती. नाही तर एक मांडव सुद्धा पन्नास हजाराला जात होता, अशी अवस्था होती मांडव. त्याच्यात त्या मांडवाकरता वस्तीवर एखादं शेत खाटं ठेवावं लागायचं, मग मांडव घालायचं त्या वर्षामध्ये, त्या शेतामध्ये. आपल्याला सुद्धा पळत पळत त्या बांध तुम्ही कधी दिवशी लग्नाला जावं लागायचं. त्या मंगल कार्यालयामुळं एकदा संगमनेरला फेरा मारला तर आठ दहा लग्न होऊन जातात आपले.
ही ही मदत झाली. एवढंच नाही तर लग्न स्वस्तामध्ये होण्याकरता सुद्धा मदत झाली, कारण ज्यावेळेस वस्तीवर लग्न करायचो आपण त्यावेळेस खर्च उलटा वाढत असायचा. या इथं सगळ्या सुविधा एका जागेवर आल्यामुळं खूप मदत तिथे संगमनेरला झाली आहे. आणि तशाच प्रकारचं या पंचक्रोशीमध्ये एक सुंदर मंगल कार्यालय इथे झालेलं आहे, ज्याचा फायदा आपल्या सर्व सर्वांना मिळणार आहे.
या मंगल कार्यालयाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे उद्घाटनाच्या अगोदरच पंधरा लग्नांच्या तारखा बुक झाल्यात. स्वागत आणि प्रास्ताविक संजय गांधी निराधार योजनेचे माजी तालुका अध्यक्ष तसेच शिर्डी विधानसभेचे नेते सुरेश थोरात यांनी केले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश परबत यांनी केलं. C News Marathi साठी प्रतिनिधी सुभाष भालेराव, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.